नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मनपा कर्मचारी युनियनच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांची पेढे तुला. मनपा कर्मचाऱ्यांनी आपले शहर शिस्तबद्ध करण्यासाठी काम करावे, आमदार संग्राम जगताप. नगर महानगरपालिकेत ठराविकच अधिकारी कर्मचारी काम करत असून आता सर्वांनीच पुढे येऊन आपले शहर म्हणून भूमिका पार पाडावी आणि शहराला शिस्तबद्ध सवय लावण्यासाठी काम करावे. शहरातील काही राजकीय मंडळी समोर एक बोलतात आणि मागे एक करतात, त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोग लागू होण्यास उशीर झाला आहे. मनपाचे उत्पन्न आणि आस्थापना खर्च यामध्ये मोठी तफावत होती. कागदपत्रांची पूर्तता करून राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला. अनेक वर्षाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कर्मचारी युनियनचा संघर्ष सुरू होता, त्याला अखेर यश आले आहे. महापालिका कर्मचारी आणि आमचे अतूट नाते असून मी देखील महापालिकेत महापौर पदावर काम केले आहे. त्यावेळी अधिकारी कर्मचारी यांच्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नांची माहिती झाली आणि ते आज मी सोडवत आहे. मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. चांगल्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन युनियनच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीने आमदार संग्राम जगताप व आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढेतुला करण्यात आली. यावेळी जल अभियंता परिमल निकम, प्रभारी उपायुक्त मेहेर लहारे, ज्ञानदेव पांडुळे, अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर तसेच सचिव आनंद वायकर, राहुल साबळे, बलराज गायकवाड, दीपक मोहिते, महादेव कोतकर, बाबासाहेब राशीणकर, ऋषिकेश भालेराव, संदीप चव्हाण, नंदकुमार नेमाने, अमोल लहारे, अजय सोंदे, विजय कोतकर, प्रफुल्ल लोंढे, बाळासाहेब व्यापारी, सागर साळुंखे, प्रकाश साठे, भारत भरत बसारवान, विठ्ठल उमप, सूर्यभान देवगडे, सखाराम पवार, अंतवन शेत्रे, अकिल सय्यद, अजित तारू, भास्कर अकी अकुबत्तीन, राकेश गाडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, राजेंद्र वाघमारे आदीसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.